नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू घडामोडीवरील 50 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. अरुण 3 जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशाशी संबंधित आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, नेपाळ. कोणत्या राज्याने Outlook Planet Sustainability Summit and Awards 2024 आयोजित केले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गोवा. कोणत्या मंत्रालयाने Digital India Common Service Centre प्रकल्प सुरू केला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच लेखकांचे गाव हा सांस्कृतिक उपक्रम सुरू केला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, उत्तराखंड. मुख्यमंत्री किसान सन्मान निधी ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, राजस्थान. शहरी प्रशासन निर्देशांकमध्ये प्रथम क्रमांक कोणत्या राज्याने मिळवला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, केरळ. डोनाल्ड ट्रम्प यांची नव्यानेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. ते कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडले आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 47. पोचुरी नागा जमातीची वस्ती असलेला मेलुरी हा नवीन जिल्हा कोणत्या राज्याने निर्माण केला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागालँड. कोणता देश कोलंबो सुरक्षा परिषदेचा पाचवा सदस्य बनला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, बांगलादेश. बारावी फेल हा हिंदी सिनेमा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मनोज कुमार शर्मा. जीडीपीच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जपान. IMD smart city इंडेक्सनुसार दिल्ली शहर कितव्या क्रमांकावर आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 106.
खालीलपैकी कोणाच्या हस्ते ॲग्रीशोर पोर्टलला लॉन्च करण्यात आले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शिवराज सिंह चौहान. 26व्या UK आशियाई चित्रपट महोत्सव 2024मध्ये खालीलपैकी कोणाला Freedom of the City of London अवॉर्डने सन्मानित करण्यात येणार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, शबाना आझमी. 2024च्या ऑलिम्पिकमधील समारोपाच्या कार्यक्रमात भारताचा ध्वज धारक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मनु भाकर आणि PR Sreejesh. भारताने पूर्वेकडील क्षेत्रात आयोजित केलेल्या तिरंगी सैन्य सरावाचे नाव काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पूर्वी प्रहार. जागतिक रेडिओग्राफी दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 8 नोव्हेंबर. कोणत्या सरकारी संस्थेने नवी दिल्ली येथे दहशतवादविरोधी परिषद 2024 आयोजित केले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रीय तपास संस्था. कोणत्या देशाने भारतीय नौदलाच्या जहाजांना युनिकॉर्न ही एकात्मिक अँटेना प्रणाली देण्याचे मान्य केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, Japan. Asia Pacific Economic Summit 2024 कोठे आयोजित करण्यात आली होती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पेरू. राष्ट्रीय पत्रकार दिन कधी साजरा केला जातो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, 16 नोव्हेंबर. फातिमा वसीम यांच्याबद्दल असणारे योग्य ते वाक्य पर्यायातून निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सियाचीनमधील पहिली महिला मेडिकल ऑफिसर. जागतिक आदिवासी दिन कधी साजरा केला जातो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, 9 ऑगस्ट. 21 मार्च 2024 रोजी प्रथमच औष्णिक ऊर्जा शिखर परिषद कोठे आयोजित केली गेली होती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बेल्जियम.
आर्थिक पाहणी अहवाल 2023-24नुसार महाराष्ट्राने किती टक्के विकास दर गाठला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 7.6. 17 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या रोनक दहिया यांनी कोणते पदक जिंकले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कांस्य. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने शेतकऱ्यांसाठी किसानो की बात हा प्रोग्राम सुरू करण्याची घोषणा केली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कृषी मंत्रालय. अलीकडेच सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सुरू करणारे कोणते राज्य पहिले भारतीय राज्य बनले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तराखंड. नुकतेच खालीलपैकी कोणत्या देशाने उबेर कप 2024 जिंकला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, चीन. मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? या प्रश्नाचं आन्सर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. राज्यातील पहिले सौरगाव मान्याचीवाडी सातारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाटण. ICC T20 cricket विश्वचषक 2026 कोणत्या दोन देशात नियोजित आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्रीलंका व भारत. भारताने बनवलेले INS Mahendragiri काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, युद्धनौका. भारत के 75 महान क्रांतिकारी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, भीम सिंग. सॉरी, ऑप्शन क्रमांक सी, भीम सिंह. नुकतेच कोणत्या राज्यातील तवा जलाशयाचा रामसर स्थळामध्ये यादीत समावेश झाला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मध्य प्रदेश. ICCचे सर्वात युवा अध्यक्ष कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जय शहा. भारताची कोणती कंपनी तिसरी युनिकॉर्न कंपनी बनली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, रॅपिडो.
ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024मध्ये भारताची कितवी रँकिंग आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 39. कोणत्या राज्यात मिशन वसुंधरा 3.0 सुरू करण्यात आले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, आसाम. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी चेंडू 300 बळी घेणारा गोलंदाज कोण बनला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कागिसो रबाडा. अलीकडेच स्टेनलेस स्टील क्षेत्रातील भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, हरियाणा. युनेस्कोच्या सांस्कृतिक वारशाच्या यादीत गुजरातच्या कोणत्या नृत्याचा समावेश करण्यात आला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गरबा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भारतातील पहिले संविधान उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात आले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पुणे. अलीकडेच IOAने भारतात 2036 ऑलिम्पिक आयोजित करण्यासाठी हेतुपत्र सादर केले. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नवी दिल्ली. भारत सरकारने कोणत्या पाच भाषांना नुकतेच अभिजात भाषांचा दर्जा दिला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मराठी, बंगाली, पाली, प्राकृत आणि आसामी. शानशान नावाचे चक्रीवादळ नुकतेच कोणत्या देशात आले होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जपान. कॉल इंडिया लिमिटेडने 50व्या स्थापना दिनानिमित्त लॉन्च केलेल्या शुभंकराचे नाव काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अंगारा. स्वयं योजना कोणत्या राज्य सरकारशी संबंधित योजना आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, ओडिसा.
मानसिक आरोग्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी कोणती मोहीम सांस्कृतिक मंत्रालयाने सुरू केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, हर घर ध्यान मोहीम. अपंग मुलांचे जीवन सुधारण्यासाठी सबल योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.